नमस्कार. आज आपल्या हाती ना तूर पिकाच्या व्यवस्थापनाबद्दल काही माहिती आली आहे.
हो.
हं. यात पिकावर येणारे जे कॉमन रोग आहेत आणि त्यावरचे उपाय आणि हो, फुलधारणेच्या वेळेस काय काळजी घ्यायची यावर जास्त फोकस दिसतोय.
हो, अगदी.
शेतकऱ्यांसाठी हे खूप महत्वाचं ठरू शकतं, नाही का?
नक्कीच. म्हणजे या माहितीचा मुख्य उद्देश हाच दिसतोय की तूर पिकाचं आरोग्य कसं जपायचं आणि उत्पादन कसं वाढवायचं.
बरोबर.
यात काही जैविक आणि रासायनिक उपाय पण सुचवले आहेत. आपण बघूया ते काय आहेत आणि कसे वापरायचे ते.
हो, सुरुवात करूया मर रोगापासून, म्हणजे विल्ट. लक्षणं अशी सांगितली आहेत की झाड एकदम सुकून जातं आणि मुळाजवळ खोडावर तपकिरी डाग येतात म्हणे.
हम्म.
हा जमिनीतला रोग आहे का?
हो, बरोबर. हा जमिनीतल्या बुरशीमुळे होतो. म्हणूनच बघा, इथे बायोकेअर नावाचं जैविक बुरशीनाशक साधारण शंभर ग्राम प्रति सोळा लिटर पाणी.
अच्छा.
आणि त्याच्यासोबत Paris Gold ninety eight humic acid ते पन्नास ग्रॅम एकत्र करून खोडाजवळ ओतायला सांगितले, म्हणजे ड्रिंचिंग करायचं.
ओके, म्हणजे जैविक उपायावर भर दिसतो इथे.
हो, त्याने काय होतं की जमिनीतल्या चांगल्या बुरशीला धोका नसतो आणि ह्युमिक ॲसिडमुळे मुळं पण चांगली वाढतात.
हम्म, म्हणजे एकात्मिक पद्धत झाली ही. बरं, पुढे आहे अल्टरनेरिया ब्लाइट. यात पानावर तपकिरी गोलगोल डाग येतात असं म्हटलंय.
हो, हा पानावरचा बुरशीजन्य रोग आहे. त्यासाठी मँकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी.
डब्ल्यू पी म्हणजे?
वेटेबल पावडर, पाण्यात विरघळणारी पावडर. तर ती तीस ग्रॅम प्रति सोळा लिटर पाण्यात मिसळून फवारायची आहे.
अच्छा.
हे मँकोझेब कसं आहे? स्पर्शजन्य आहे, म्हणजे पानाच्या वरच्या बुरशीला मारतं. म्हणून प्रतिबंधात्मक फवारणी महत्वाची ठरते याची.
समजलं. बरं, आणखी एक आहे फ्युझॅरियम रूट रॉट. नावावरूनच कळते की मुळं कुजतात आणि मग वाढ थांबते.
अगदी. यासाठी परत मुळांवरच काम करायचंय. मिटॅलेक्झिल आणि मॅन्कोझेब यांचं कॉम्बिनेशन, संयुक्त बुरशीनाशक.
हो.
ते पन्नास ग्रॅम आणि सोबत ह्युमिक गोल्ड प्लस, हे लिक्विड ह्युमिक आहे, ते पन्नास मिली.
ओके.
हे दोन्ही सोळा लिटर पाण्यात एकत्र करून परत ड्रेंचिंग करायचं, म्हणजे बुरशी पण जाईल आणि मुळांना ताकद पण मिळेल.
आणि एक जरा वेगळा वाटणारा रोग, पाणीगळ रोग, म्हणजे फायटॉफथोरा लीफ फॉल. पानं अचानक गळून पडतात आणि फांद्यांवर जळल्यासारखे डाग. हे कसं काय होतं?
हो, हे पण बुरशीमुळेच होतं. नुकसान खूप होतं याने. यासाठी गॅलेक्सी नावाचं बुरशीनाशक दिलंय. ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि टेब्युकोनाझोल यांचं मिश्रण आहे ते.
अच्छा.
तीस मिली प्रति सोळा लिटर पाणी. हे आंतरप्रवाही आहे, म्हणजे झाडात शोषलं जातं आणि आतून काम करतं.
ओके.
आणि सोबत प्रोटीन हायड्रोलायसेट, म्हणजे एक प्रकारचं ग्रोथ प्रमोटर, ते पण तीस मिली फवारायला सांगितलंय. म्हणजे झाड त्या शॉकमधून लवकर बाहेर येतं.
बरं, म्हणजे रोगांवर नियंत्रण मिळवल्यावर येतो महत्वाचा टप्पा, फुलधारणा. साहजिक आहे, या काळात झाडाला जास्त पोषणाची गरज असणार, नाही का?
अगदी बरोबर. कारण याच काळात पुढचं सगळं उत्पन्न ठरतं. आणि फुलगळ ही एक मोठी समस्या असते बऱ्याचदा.
हो हो.
ती टाळण्यासाठी बोलॉन ट्वेंटी पर्सेंट सोळा ग्रॅम वापरायचं.
ते परागीभवनाला मदत करतं.
हं, हं.
सोबत सरपंच नावाचं समुद्री शैवाल अर्क तीस मिली. यात नैसर्गिक संजीवकी असतात.
ओके.
आणि कोराजन हे कीटकनाशक पाच मिली, फुलं पोखरणाऱ्या अळीसाठी. हे सगळं सोळा लिटर पाण्यात मिसळून फवारायचं.
अच्छा, म्हणजे एकाच फवारणीत पोषण पण आणि किडीपासून संरक्षण पण. भारी आहे. आणि दुसरी फवारणी कशासाठी आहे?
दुसरी फवारणी आहे फुलं आणि शेंगा चांगल्या लागाव्यात म्हणून, त्यांची वाढ चांगली व्हावी म्हणून.
हं.
त्यासाठी तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत वापरायचं, पन्नास ग्रॅम. यातलं फॉस्फरस चाळीस टक्के महत्वाचं आहे फुलधारणेसाठी.
बरोबर.
आणि सोबत फाईव्ह स्टार नॅनो टेक्नॉलॉजी म्हणून दिलाय दहा ग्रॅम. यात अमिनो ॲसिड आणि सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत म्हणे. नॅनो टेक्नॉलॉजीमुळे कदाचित ती लवकर लागू पडत असतील झाडाला.
अच्छा, आणि एक महत्वाची टीप दिली आहे सगळ्या फवारण्यांसाठी, सिलेस्टिक नावाचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरावं. हे खरंच इतकं गरजेचं असतं का?
हो, ही टीप खरंच खूप महत्वाची आहे. स्टिकर साधारण पाच मिली प्रति सोळा लिटर पाणी वापरल्याने काय होतं की फवारणीचं औषध किंवा खत पानावर एकसारखं पसरतं.
हम्म.
आणि नुसतं पसरत नाही, तर ते चिकटून राहतं. म्हणजे पाऊस आला किंवा दव पडलं तरी लगेच धुवून जात नाही.
अच्छा, म्हणजे औषधाचा इफेक्ट जास्त काळ टिकतो.
अगदी. त्याची कार्यक्षमता वाढते. म्हणून स्टिकर वापरायलाच हवं.
तर एकंदरीत या माहितीतून तूर पिकावरचे मुख्य रोग कोणते, त्यांचं व्यवस्थापन कसं करायचं, जैविक रासायनिक उपाय काय आहेत आणि फुलधारणेच्या वेळी काय काळजी घ्यायची याचं एक चांगलं मार्गदर्शन मिळतंय.
बरोबर आहे. यातून हेच दिसतं की पिकाच्या प्रत्येक टप्प्यावर आव्हानं वेगळी असतात आणि त्यानुसार योग्य वेळी योग्य उपाय करणं किती महत्वाचं आहे उत्पादनासाठी. फक्त रोग नाही, तर पोषण पण तितकंच महत्वाचं आहे.
त्याची जमीन वेगळी असते, तिथलं हवामान पण बदलत राहतं. मग शेतकऱ्यांनी या शिफ